नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये Bachelor of Pharmacy B Pharm असेल किंवा direct second year B Pharm असेल, बऱ्याच विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन आणि फॉर्म फिलिंगनंतर जे व्हेरिफिकेशन करायचं आहे त्यासाठी ई स्क्रुटिनी हा पर्याय निवडलेला आहे. अर्थात ऑनलाईन पद्धतीनं ई व्हेरिफिकेशन निवडलेलं आहे. त्या विद्यार्थ्यांचा अजूनपर्यंत फॉर्म व्हेरीफाय झालेला नाही आहे, तर त्या बाबतीत ते काय करू शकतात याबाबत बोलणार आहोत. शिवाय ई स्क्रुटिनी असो किंवा फिजिकल स्क्रुटिनी असो, तुमचा फॉर्म व्हेरीफाय कन्फर्म झाला आहे का हे कसं समजेल याबाबत माहिती बघणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही CET सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर तुमचं जे ॲडमिशनचं पोर्टल आहे तिथे आल्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन आणि स्लॅश ऑलरेडी रजिस्टर्ड असा पर्याय आहे. तर ऑलरेडी रजिस्टर्ड आहोत आपण, आपल्याला फक्त आपला ईमेल ID password वापरून लॉग इन करायचं आहे, साइन इन करायचं आहे. ईमेल ID password वापरून लॉग इन केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. आता यामध्ये आपल्याला काय महत्त्वाचं आहे, सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस अर्थात कॅप रजिस्ट्रेशन ते महत्त्वाचं आहे. त्याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपलं फर्स्ट इयर B.Pharm असेल किंवा डायरेक्ट सेकंड इयर B.Pharm, दोन्ही टेक्निकल एज्युकेशनमध्ये तुम्ही आता ज्या कोर्ससाठी रजिस्ट्रेशन केले, आता ऑलमोस्ट सगळ्यांनी फार्मसीसाठी B.Pharmसाठी केलं असेल आणि डिप्लोमा झाल्यानंतर जे direct second year B.Pharm करणार आहेत त्यांनी DSPला केलं असेल. तुम्ही ज्या कोर्सला एनरोल केले त्याच्यावरती क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता, आता हा जो स्टुडंट आहे, कॅन्डिडेट आहे, विद्यार्थिनी, तर तिचा फॉर्म आहे तो ई स्क्रुटिनी पद्धतीनं सबमिट केलेला आहे व्हेरिफिकेशनसाठी. ठीक आहे, ॲप्लिकेशन फॉर्म व्हेरिफिकेशन स्टेटस इथे दाखवत आहे. Your application form is complete and send to FC किंवा SC scrutiny centre for e verification. आता ई व्हेरिफिकेशनसाठी गेलेलं आहे, परंतु फॉर्म अजून व्हेरीफाय झालेला नाही आहे. आता लक्षात ठेवा, बरेच दिवस होऊन तुमचा फॉर्म व्हेरीफाय झालेला नाही आहे ही तुमची चूक नाही आहे, कारण ई स्क्रुटिनीमध्ये व्हेरिफिकेशनसाठी जे फॉर्म जातात ते गव्हर्नमेंट कॉलेजकडे जातात आणि थोडा वेळ लागू शकतो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही दिलेल्या मुदतीत वेळात जर व्यवस्थित फॉर्म सबमिट केला असेल तर आता व्हेरिफिकेशन करायचं काम हे ई स्क्रुटिनी गव्हर्नमेंट कॉलेजचं आहे. त्या ठिकाणी जे लोक आहेत ते व्हेरीफाय फॉर्म करतील. पण अजूनपर्यंत तुमचा फॉर्म जर लॉक झाला नसेल आणि तुमच्याजवळ कुठे स्क्रुटिनी सेंटर असेल तर तुम्ही व्हेरिफिकेशन मोड चेंज करून त्या ठिकाणी ई स्क्रुटिनीऐवजी फिजिकल स्क्रुटिनी करून जवळ कुठलं स्क्रुटिनी सेंटर, FC centre असेल तिथे जाऊन फॉर्म व्हेरीफाय करू शकता. तर इथे डॅशबोर्डवरती आल्यानंतर खाली बघू शकता, खाली गेल्यावरती एक ऑप्शन आहे, ॲक्नॉलेजमेंट कॉपीच्या खाली एक ऑप्शन आहे इम्पॉर्टंट लिंकच्या वरती चेंज व्हेरिफिकेशन मोड. तर चेंज व्हेरिफिकेशन मोडवरती तुम्ही क्लिक करू शकता आणि ई स्क्रुटिनीवरून तुम्ही फिजिकल स्क्रुटिनीला जाऊन जे कुठलं स्क्रुटिनी सेंटर असेल तुमच्या डिस्ट्रिक्टमध्ये ते सिलेक्ट करून तिथे अपॉइंटमेंट बुक करून फॉर्म व्हेरीफाय करू शकता. फक्त हे व्हेरिफिकेशन मोड चेंज केल्यानंतर तुमचा फॉर्म जो बदलला जाणार आहे त्यामध्ये स्क्रुटिनी सेंटरचं नाव आणि तो मोड चेंज झाला आहे ती प्रिंटआउट आणि सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्यांचे 2 झेरॉक्स सेट घेऊन तुम्हाला जायचं आहे आणि फॉर्म व्हेरीफाय करायचा आहे. पण मी सांगेल ई स्क्रुटिनी जरी केला असेल तरी या ठिकाणी व्हेरिफिकेशनसाठी वेळ बराचसा अजून आहे आणि दिली डायरेक्ट सेकंड इयर B.Pharmसाठी अजून एक मुदतवाढ होऊ शकते डायरेक्ट सेकंड इयर B.Pharmसाठी देखील. त्यामुळं ई स्क्रुटिनी आहे, होईल तुमचा फॉर्म व्हेरीफाय. पण या ठिकाणी तुमच्याकडे जर ओरिजिनल डॉक्युमेंट सगळे अवेलेबल आहेत, जवळ स्क्रुटिनी सेंटर असेल तर तुम्ही व्हेरिफिकेशन मोड चेंज करून त्या ठिकाणी फिजिकल स्क्रुटिनी स्वतः त्या कॉलेजमध्ये जाऊन फॉर्म व्हेरीफाय करू शकता. ठीक आहे, तर हे महत्त्वाचं अपडेट होतं. आणि यामध्ये ॲक्नॉलेजमेंट कॉपी, आता ई स्क्रुटिनी नंतर जर एखाद्याचा फॉर्म व्हेरीफाय झाला असेल तरी ते ॲक्नॉलेजमेंट कॉपी येते. ठीक आहे, ॲक्नॉलेजमेंट बाय व्हर्जन वाईज आहे, त्याच्यावरती जर क्लिक कराल तर ती ॲक्नॉलेजमेंट कॉपी तुम्हाला मिळेल की तुमचा फॉर्म व्हेरीफाय झाल्यानंतरचे. ते व्हेरीफाय झाल्यानंतर तिथे स्क्रुटिनी सेंटरचा खाली एक छोटासा बारकोड आणि स्क्रुटिनी सेंटरचं नाव वगैरे सील असं लिहिलेला फॉर्म तुम्हाला मिळून जाईल. आणि ज्यांनी फिजिकल स्क्रुटिनी केलेला आहे त्यांना त्या कॉलेजकडूनच एक प्रिंटआउट आणि त्याच्यावरती त्यांच्या स्क्रुटिनी सेंटरचा FCचा स्टॅम्प आणि साईन असेल. ठीक आहे, तर जवळ स्क्रुटिनी सेंटर असेल तर आणि फॉर्म लॉक झालेला नसला पाहिजे, तुमचा फॉर्म अनलॉक असेल तर तुम्हाला इथे व्हेरिफिकेशन मोड चेंज व्हेरिफिकेशन मोडवरती जाऊन तुम्ही ई स्क्रुटिनीचं फिजिकल स्क्रुटिनी करू शकता. ठीक आहे, तर ही माहिती महत्त्वाची आहे. जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.